सांगतो बापू, तुमची किंमत आहे, तुम्ही आले
तो विषय तो विषय नाही.
खलील दादा,
ना पंच्याहत्तर हजार रुपये मी फायनल सांगितलेले,
ये पीछे जो करोगे ना
पंच्याहत्तर बरं बरं.
एक्क्याऐंशी सांगत होतो आपण, पण आता
हां.
ते नाही करो.
पंच्याहत्तर हजार रुपये झालेले.
बरं.
बापू आलेले, बापू नाव सांगा तुमचं.
सुनील देशमुख.
सुनील देशमुख.
हे म्हणजे आज प्रख्यात आहे आपल्या समाजामध्ये, देशमुख समाजामध्ये आज नाव आहे बापूंचं.
देशमुख. बरं बरं. हो. बरं बरं.
आणि आता बाकीचा विषय बोलून काही फायदा आणि प्रामाणिक आहे.
बरं. हम्म.
तर बैलांना बापू त्यांचे नातेवाईक आलेले.
हां.
नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा.
दीपक पाटील, पिंपरी.
दीपक पाटील.
पिंपरी, गणेशपूर
तुमचं नाव?
शिरीष देशमुख.
पिंपरी ना, सदगाव पिंपरी का?
शिरीष देशमुख.
हा हो
सातत्याने सर्व कुटुंब राजगावकर बैल व्यापारी आहे
बरं बरं. हो का?
बिलकुल.
आणि अतिशय दर्जेदार व्यापार करता.
हां. हम्म.
फसवत नाही. समजा कधी मार्का बशा उट्या
काही विषय हा
बरं बरं.
खांडपासोळ्या काही असला, त्याचा जर काही बाधा असली, त्यांची बदलून
हां. हम्म.
सगळं काही अडचण राहिली दादा, सांगून
द्यायची ताकद आहे. म्हणून त्यांची गवाही
बरं बरं.
देतात ते डायरेक्ट मोकळं.
घेतो.
नाही, ते सर्वांनाच बोली करूनच देतात.
बाकी तर काय या गोष्टी तुम्हाला माहित नाही. खांडपासोळ्या का असतो, बशा का असतो, उट्या का असतो,
बरोबर
बरं बरं.
नेर काय मारतो, हे अनेक प्रॉब्लेम आहे.
हम्म.
किंवा बैल मारणार आहे म्हणजे काहीतरी तो प्रकार आहे, तो त्याच्यात ते
बरं बरं. हां.
बरोबर बरोबर
बदलून देणार आहे. फक्त एवढं वन्यस बीस होत असतं,
बरं. हां.
बिलकुल.
ते कधी शेपटीला बांधून द्यावं लागतं शेतकऱ्याला, व्यापारी देत नाही.
बरं. देत नाही.
हा
हा महत्वाचा विषय.
हां, बरोबर.
पण सेफ्टीला कोण बांधतो बापू? आम्ही बांधतो का? एवढं सांगा, नाही सांगा खरं, जे करायचं सांगा.
नाही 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 मी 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 संक्षिप्त मध्ये बोललो ना,
हा बोलले.
हां.
मी संक्षिप्त मध्ये ते सहसा बांधून घेत नाही, पण
हा
बरोबर.
कसं व्यापारात थोडंसं असतं, त्याच्यामुळे ते करावं लागतं.
हां.
ते करत ते बाकीचे करतात. हा
हा
व्यापारामध्ये थोडाफार लागू राहतं आता.
व्यापार असतो. कारण का तो बैल
बरोबर.
आम्ही आजपर्यंत
आठ आठ दिवस जर बैल सांभाळायचं म्हटलं भाऊ, आज लोक कुत्रं सांभाळतात, जनावर पाळणं कोणाच्या बसचं काम नाही.
हम्म. हम्म. नाही.
लोक म्हणतात गो हत्या बंद करा, बैल करा.
हा भाऊ
बरोबर.
मला सर्वांना आव्हान आहे,
हॅलो
हम्म.
असं समाजावर बोलत नाही की त्यांनी बैल पाळावं, आई
हा
हम्म.
कधी आहे तू?
वडिलांना सांभाळावं आणि गाय गाय पाळावं, जर त्यांना जर असं एवढं तर तसं एक
बरोबर.
बरोबर आहे,
प्रकारचा तो प्रकार आहे.
धन्यवाद बापू साहेब.
एकदम बरोबर बोलले बापू दादा.
तर बापू साहेबांनी जो शब्द दिला
हो,
हां.
त्या शब्दाला आपणही मान देणारे
चला व्यवहार करू
बरं बरं.
लोक आहेत.
मग आज.
चला ठीक आहे बापू.
चला.
महाराजी साहेब आले तुम्ही, मी
पंच्याऐंशी बोलले हो शेठ मी. हो शेठ,
मी नाही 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 मी ते सांगेन दीपक
काय एक तर म्हणजे हा घरासारखा विषय.
पैसे बोला ना.
पाच ला सत्तरला बापू नाही,
एकाहत्तर एकाहत्तर बैल
एकाहत्तर गेले
एकाहत्तरला बापू.
देणे का देऊ मत देणे का
बापू.
बैल ऐक ना, नाही बैल हा एक खरं सांगतो बापू, हा बैल आहे ना
देऊ देणे का मत देऊ द्यायचं नका देऊ. माझी माझी मला स्वतः लागतं माझ्या दावणीला बैल बांधायचा. आज सहा वर्षांनी दावणीलाच बघायचं.
असं आहे का?
मी तुम्हाला माहिती, मी काही दलाली करत नाही, काय कोपऱ्यात घालतात आणि असं असंही करत नाही.
नाही हो, नाही हो बापू, नाही हो, नाही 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 काही विषय नाही. बरं ठीक आहे,
व्यापारामध्ये असं चालतं बरं का. इकडे बघा
हा, ते
मागताय बापू, मागताय
ते चालतं.
बरोबर.
एकाहत्तर हजारला मागणी झाली.
एकाहत्तर हजारला मागताय, आपण फायनल पंच्याहत्तर हजार रुपये
एक पंच्याहत्तर
आम्ही एकाहत्तर
सांगितलेले.
सांगितलेलं.
फायनल केले द्यायचं.
बापू माझं ऐका ना,
मला काहीच ऐकायचं नाही.
पाचशे वाढणार नाही आता, पाचशे
नाही नाही बाय
मला मला द्यायची नाही द्यायची. तुम्हाला द्यायचं असलं बैल द्या,
बापू नाही
आता पाचशे वाढणार
बिलकुल नाही. आज दावणी बैल काय
रे, अरे बरं दोन मिनिटं इकडे द्या बापू. बैल बैल बघा ना अगोदर, बैल घे रे.
चाललाय बैल बघा.
बैल इतकी गरीब आहे ना बापू, ते खुश खुश राहतील. बैल हाकल्यावर ते खुश राहतील.
बरं का बापू दादा,
हो.
हा नाही ना बापू, माझा नाही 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 मी तो नाही विषय, पण आज आपल्याला नाही परवडणार ना बापू, खरं सांगतो तुमच्यासाठी मी ना, तुमच्यासाठी खरंच ऑफर दिली.
बैल चांगला राहतील. एकाहत्तर पाठवतो, पाठव नको पाठव, नाही परवडलं तर पैसे परवडलं बेटा तुझे बोला ना, अब्बा मानेंगे नहीं मेरा मैंने बोला ना.
नाही बैल जाऊ द्या, नाही ना,
फक्त तुम्हाला शब्द थाप मारायची.
नाही मानाचा विषय नाही हो बापू, तुमच्या शब्दाला मान आहे.
हा?
तो विषय नाहीये.
मी काय म्हणतोय, द्या
नाही ना,
अरे त्याला एवढं ते-
दादा, फक्त
मी
एवढं भैया, एवढी करते माझ्या घरातले माणसं आहे
थांबा एक मिनिट फक्त.
असा
ना.
नाही नाही नाही, फक्त बहात्तर,
विषय तो बोलायचं काम नाहीये,
पोरापासून
फक्त बहात्तर हजार द्या. द्या मोकळं म्हणा, द्या मोकळं म्हणा, द्या आता बहात्तर द्या,
आपला घरातला विषय नाही ना. पण
मार चल.
दादा.
बापू फक्त भरोसा करा, तुम्हाला शब्द गेलाय बापू माझा आहे का माझ्यासाठी?
काय काय नाही.
मी तुमच्याकडून एक रुपया न बघेल,
मी पैसे देणार नाही.
तुम्हाला बहात्तर सांगितलं सेठ.
जोडी अशी बी घेऊन जाईन मी.
माझ्या घरात अशी घेऊन जा, हे पण देऊ नका तुम्ही,
मला पैसे द्यायचे मग असं दे. नाही.
नाही हो, नाही नाही नाही
बैल घेऊन जा, तो काही विषय नाही.
मार मार ताप मार
व्यवहार आहे, व्यवहार आहे हा.
माझा ऐका ना, मारू का आम्ही बोललोय तसं?
बेटा ताप. पहिले पहिले नाही महिने बरोबर.
एक बैल पंचेचाळीस हजाराचा मागताय बापू.
नाही मी सांगितलं बघ, एक मिनिट, व्यापार नाही.
हे बहात्तरला म्हणताय, म्हटलं व्यवहार करायचा
पंधरा पंधरा लोक बैल मागता घरच्यांचे.
या इकडे या, गटर गटर
म्हणूनच म्हणूनच
घेऊन टाका.
मार
गटर आहे.
गावाचा गावाचा विषय काय करून टाका.
ताप, मार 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 बस. हा गाव सुद्धा गाव.
द्या द्या द्या.
मार. अरे मार ना, मार तर मार मार मार.
ऐका ना माझ,
कमी पडले मी देईन तुला, मार.
काय झालं काय?
मी काय बोललो बापूंना व्यवहार,
दो- बापू दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब.
काहीच नाही, काहीच काहीच नाही भैया. मी त्यांच्यातला, ते माझ्यातले, तुम्ही माझ्यातले, बस.
मी काय म्हणतो, थांबा ना एक मिनिट ऐका. काय
हां,
मी त्यांना काय बोललो बापूंना, मी ना बोलत बोलत बोलले गेलं का बा पंच्याहत्तरला बैल आपल्याला मनापासून द्यायचे, तर बापू म्हणता आता बापू बहात्तर हजार रुपयाला ठोका.
विषय काय आहे? हम्म. बर. हा हा,
म्हटलं विषय तो नाहीये बापू, मी
नाही नाही एकाहत्तर म्हणताय.
कुछ बोलने का नहीं, कुछ नहीं, हजार कम करने के चौहत्तर हजार के दे.
मार बस, मार जाऊ दे, मार दे आवाज दे, चाल.
चला, बरोबर आहे, जाऊ द्या. बरोबर आहे, आता करून टाका.
चला जाऊ द्या.
लगे मोठं बैलाला खांदा पडलेला नाही, पण कसं आहे, बैठकीत बसलेला खांदा असल्यामुळे आता त्यांच्या जबाबदारी आपण घेतलेला आहे.
बरोबर,
बरोबर
शेवटी असा विषय काही एकाला खांदा पडला, एकाला पडलेला नाही.
एकदम खरं आहे. आणि आमच्याही घरचे राहत नाही, बापूला सांगतो काही तसा प्रॉब्लेम राहिला त्याला जबाबदार मी राहणार आहे. दोन महिना जरी काही प्रॉब्लेम निघाला तरी एक रुपया न घेता बापूंचे बैल आपण परत घेऊन त्यांचे पैसे आम्हाला दिलेली परत देऊ.
बरोबर. हम्म बरोबर,
परत देणार, दामे गेले, परत देणार.
हा
शब्द दिलेला आहे म्हणजे तुम्ही.
आता फायनल.
<laughs> चला, चौऱ्याहत्तर हजार मध्ये जोड गेलेले मित्रांनो.
अरे काय बैल आहे पैसे, हा बैल बांध.
व्यवहार झालेला आहे फायनल चौऱ्याहत्तर हजारला.
बारा
छान क्वालिटीतली जोड होती आणि गरीब होती, एकच नंबर.
बांधा बांधा बांधा. ये बोला जान कोई ना घर पे एक आदमी उसको बात
आहे ना, तोच जाईल ना. जा बेटा, चला जरा बिंदास.
हाँ, भेज देंगे ना.
मला कुठे हात लावा ना, कुठे काय करा ना तुमले, एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहेत.
आणि ऑफर बी एक्क्याऐंशी हजार दिली फक्त आपल्याला, फक्त आज बोवणी करायची म्हणून.
एक्क्याऐंशी हजार का फक्त? बरं बरं, सकाळ सकाळमध्ये बोवणी करूनच टाकायची.
हो बिलकुल, आणि बोली राहील, मार्के पैसे राहिले तर त्यांचं एक एक्क्याऐंशी हजारामध्ये एक रुपया सुद्धा कमी देणार नाही आपण.
बरं, हां, हो का?
तेवढी आज बोली करून देतो फोनवर, युट्यूबला आज जे बोललोय ते पण उद्या राहील.
बरं बरं, हां, उद्या पण तेच राहील.
हा शब्द आहे माझा.
बरं बरं, शब्द पक्का आहे म्हणजे तुमचा आज.
हो इतके गरीब आहे ना, कोणी जेवढी किंमत सांगणार नाही, फक्त एक्क्याऐंशी हजार रुपये.
बरं, फक्त एक्क्याऐंशी हजार.
हो द्यायचे आपल्याला मनापासून बोवणी करायची म्हणून.
जोड पण तशी आहे ना सेट, एकच नंबर आहे ना.
एकच नंबर म्हणजे तो करतात करतोय, हा साधा आहे आणि गरीब.
सहा दात आहे आणि तो करतात.
दे नोट द्या.
इतके गरीब आहे ना बाई, पोरं कोणी का सोडे ना, इतके गरीब आहे, कोणालाही सोडू द्यायचे.
हा, कोणालाही सोडू द्या.
आज पण सांगतो ना उद्या पण तेच सांगाल. बाईंना जरी बैलांनी मारलं तरी पैसे भाड्यासहित पैसे देऊ आपण, एवढी बोली करून देतोय आज आपण भाड्यासहित.
बरं, भाड्यासहित परत घेणार. बरोबर, म्हणजे फुल गॅरंटी तुमची आज.
जर मारलं तर फुल गॅरंटी.
चला, जोड म्हणजे जोड आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
हे बघा आपण गरीब आहे, साधा दे आपण फक्त तीस हजाराचा आहे, याची सुद्धा बोली राहील.
हा हा का, फक्त तीस हजारला. याची पण संपूर्ण गॅरंटी राहणार.
हा, याची पण बोली सगळ्या कामाची.
बरं,
सगळ्या कामाची बोली.
मारलं बाईंना पोरांना तरी परत घेणार आहे आपण.
हां, तरी परत घेणार.
हा, आणि हे गरीबाचं धन आहे, फक्त
हे गरीबाचं धन.
बरं, फक्त पंचेचाळीस हजारला.
पंचेचाळीस हजाराला आहे. हो, कामाला गरीब, कामाला चांगले, हे गरीब आहे.
हां, बरं बरं,
आज या हप्त्यात आपण माल आणलेला नाहीये, फक्त आपल्याकडे पाच पांडव आहे आज.
हां, बस पाच पांडव.
पाच पांडव.
हा, पाच पांडव आहे, पाच बैल आहे, आणि पाच बैल बारा एक वाजेपर्यंत विकणार म्हणजे विकणार आपले.
हां, बरं, लवकर मोकळे व्हायचे म्हणजे
फक्त पंचेचाळीस हजार रुपये ऑफर आहे
फक्त पंचेचाळीस हजार.
फक्त पंचेचाळीस, थांबणार नाही मग.
द्यायचे म्हणून. हा तीस हजाराचा आहे
तीस
हा, तीस हजार,
आणि ते एक्क्याऐंशी हजाराचे फायनल.
हजारला आहे.
ते एक्क्याऐंशी हजाराचे फायनल.
हा, आणि जर पाच घेतले तर हा फ्री.
एक्क्याऐंशी हजारला फायनल.
हा फ्री का?
पाच एका जणांनी घेतले तर
हा बघून घ्या,
एकाच जणाने जर पाचही घेतले तर हा एक फ्री आहे.
हा फ्री भेटणार.
आज एकोणतीस डिसेंबर, अठ्ठावीस डिसेंबर, अठ्ठावीस डिसेंबरची ऑफर आहे.
हा हे बचाडा फ्री आहे. बरं, हम्म,
एक जानेवारी दोन दिवसात लागणार आहे, म्हणून हे पाच पांडवावर हा फ्री दिलेला आहे आपण.
बरं बरं,
हॅपी न्यू इयर ऑफर. हा,
हा हॅपी न्यू इयर आहे ऑफर आहे आज.
हा,
पाच पांडव मध्ये हा फ्री.
<laughs> पाच, बरं,
जर पाच घेते तर खरोखर हा देणार फ्री.
हा.
खरंच फ्री देणार.
आणि जी किंमत सांगितली आहे पंचेचाळीस, तीस आणि एक्क्याऐंशी, त्याच्यामधून बदल होणार नाही.
बरोबर,
हा फ्री देणार आहे आपण शेतकऱ्याला.
नाही, ओके.
हा, या पाच मध्ये फ्री.
चला, चांगली ऑफर आहे म्हणजे आज
आणि ही सुद्धा हे शेतकऱ्याचे आणलेले आहे आपण,
शेतकऱ्याकडून आणलेले आहेत
शेतकऱ्याचे आणलेले. हा,
पण आपल्याला द्यायचे पंचेचाळीस ला मनापासून.
पंचेचाळीस ला.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस द्यायची.
शेतकरी खुश झाला पाहिजे.
बरं बरं,
बरोबर आहे.
आणि अजून एकदा सांगतो, जर बैलांमध्ये कधी मारला
हम्म,
हा
बसले तरी परत घेणार आहे.
तरी परत घेणार,
हो, पैसे जरी दिले शेतकऱ्यांनी काही प्रॉब्लेम निघाला तरी परत घेऊ.
हा हा.
परत घेऊ.
त्यांनी सांगायचं आपल्याला छोटू शेठ काय खोटं बोलले तुम्ही फसवलं म्हणून.
हम्म,
हा शब्द मी आज देतोय मनापासून, आज मनाची एकदम म्हणजे मनापासून सांगतोय आज मी हा शब्द.
बरोबर, मनापासून सांगताय तुम्ही आज,
बरोबर.
हा बघा दात, कोणतं गाव तुमचं? वाकी. दादा बिंदास घेऊन जायचे आणि मला सीझन मध्ये एप्रिल मध्ये पन्नास हजाराला द्यायचे परत. पाच हजार रुपये तुम्हाला नफा देईल, शब्द देतोय हा. आणि बैलांनी जर नाही चालले, शेतकऱ्यांनी नाही चालले तर मला एक फोन करायचा, छोटू शेठ पहिलं चालत नाही बा, तुम्ही असं खोटं बोलून का फसवलं आम्हाला? तुम्हाला शब्द देतोय मनापासून, बदल होणार नाही. पर त्याची दात बघा, बघा दात बघा, मारलं तरी परत जरा जरा नातीला कच्चा येतो, नातीला कच्चा आहे, घाबरू नका.
घाबरू नका, घाबर.
हे बघा, हे बघा दाताला ते फक्त द्यायचे म्हणून विषय हो. हा नाही नाही नाही, नागचिरे नाही भाऊ.
नाही, दात सारखे बा जसं
हा हा दात सारखे असं. हा
नाक दिली दातात बघ सारखे म्हणजे.
नाही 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 आपल्याला मनापासून द्यायचे म्हणून आपण सांगितले. सोडा पहिलं खालून. वाकी कन्नड वाकी का?
हा, कन्नड.
कन्नड वाक्य.
बिंदास घेऊन जा दादा. काय असेल तीस पस्तीस हजार रुपये द्या वाटलेस तर तुम्ही जवळचे घाटावरचे म्हणून खात्री करून दहा हजार रुपये पाठवायचे सोमवारी.
बरं बरं.
अजून काय सांगायचं बोला.
काय एवढी गॅरंटी कोण देणार आहे?
हो, जर नाही चालले पस्तीस हजारामध्ये बैल ठेवून घ्यायचे. ते बी वाकीचे कन्नड घाटावरचे लोक आहे, प्रामाणिक आहे.
बरं बरं. वाक्य काय जास्त लांबचे नाही जोडचे.
तुमचं नाव सांगा दादा.
उत्तमराव जंजाळ.
उत्तमराव
जंजाळ.
हा, जंजाळ लावणारा माणूस नाहीये मी.
जंजाळ.
तुम्ही जंजाळ आहे, पण तुम्हाला काही जंजाळ येणार नाही बैलांमध्ये.
बरं बरं.
तुम्हाला काही काळजी करायची नाही.
<laughs>
हा, माणसाला वाटतं आणि फेमस आहे ते पण वाकी म्हणजे आज कन्नड तालुक्यामध्ये व गाव चांगलं आहे वाकी आणि घाटावरचे प्रामाणिक लोक आहे सगळे.
बरं बरं. हो ना. हां, गाव चांगलं आहे. बरं बरं.
आता त्यांना जर पसंत आली, त्यांना वाटत असेल का बस शेटू शेट पैसे रोख घेऊन काहीतरी अडचण असेल तर आपण पंचेचाळीसची ऑफर दिलेली.
हम्म. हम्म. नाही नाही. बरं बरं.
फक्त वाकीचे म्हणून लांबचे राहिले तर उधार देणार नाही, पण हे वाकीचे कन्नड वाकी गावाजवळचे म्हणून पस्तीस हजार घ्यायचे आणि दहा हजार रुपये खात्री करून दोन दिवसाने ते टाकणार आहे आपल्याला.
हम्म. नाही, जवळचे आहेत, आपल्या गावाजवळचेच आहेत. खात्री करून. बरं बरं.
जर पसंत झाले तर यावर होणार आहे.
बरोबर.
हो हा बघा, सोडून दाखव.
शंभर टक्के होईल मग.
नाही नाही, ते पोरायला झाला ते पलीकडचे
बर या ना मग, या ना, या इकडे या.
पाय रे.
ये रे बेटा इकडे ये इकडे. सोड तुझ्या हाताना. यांची पण ऑफर एक्क्याऐंशी हजार आहे.
यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार. ये ये इकडे या ना, या गरीब आहे, या ना इकडे दोन मिनिटं.
या ना, पाय ना,
अरे घेऊ नका.
सोडून पाहिलेले.
हे शेल आहे, लाट आहे, शेल आहे, होलसेल आहे दुकान आहे. पाहायला पैसे नाहीये. हा, बघायला पैसे नाही आहे ना. सोडा ना खालून, सोडा ना बैल. नाही मारत नाही बाकी बुवा, मारत नाही बैल, घाबरू नका तुम्ही.
घाबरू नका, सो सोडा.
हे नवीन आहे गाडी, गाडीवाले माझे माणसं गेले बाहेर जरा, माणसं नाही, माणसं येतील आता.
सोड रे बाबासाहेब. असं आहे. हॅलो. हा, गावरान किल्ला सर.
हळूहळू हळूहळू करा. एक बैल पंचेचाळीस हजाराला मागताय इकडचा, इकडचा फोडून मागताय शिरपूरवाले पंचेचाळीस हजाराला, पण आपल्याला जोड द्यायची म्हणून एक्क्याऐंशी हजाराची ऑफर आहे.
इकडचा पंचेचाळीस हजारला. बरं बरं. हां, बरं बरं.
मनापासून आपल्याला द्यायचे. घे बेटा तुझ्या हातात घे. वाकीवाले कुठे आहे? या इकडे या, घ्या तुमच्या हातात, घ्या तुमच्या हातात.
या पुढे या इकडे.
बघा, नाही नाही हो, घाबरू नका, अंगावर तशी देणार नाही हो.
नाही नाही, घाबरू नका. नाही नाही.
आजचा व्यापार आहे का आमचा? चोवीस तासाची सर्व्हिस आहे आमची. दावणीत सुद्धा बदल होणार नाही तुम्हाला. दावण जिथं आहे ना तिथंच राहील. हा बघा, हा पाय बघून घ्या. ओढा पुढे असे ओढा.
चॅनलवाला नाही का घाटाला द्या का तुम्ही?
वाशिरा.
बैलांनी मान सुद्धा हरवली ना तरी परत घ्यायची बोली करून देतोय आपण.
हा हा, परत घ्यायची.
ते पावडर लावलेलं आहे. दिवसभरचा पाऊस चालू होता, म्हणजे आता पाऊस चालू झाला. सकाळी पोरांनी ना पावडर वगैरे मारली.
बाबासाहेब पाय वर.
बघा ना, जातं बघा ना.
दात पाहिलं ना? हम्म. चला घ्या, ओढा पुढं, ओढा ओढा पुढं. भाऊ घे ना, तुझ्या हातात घे ना, घाबरू नको ना.
नाही ना हो, बंद करायचं सात डोळा राहतो.
ते लागलंय गाडीचं वगैरे लागलं.
डिलीट कर, बंद कर, नाही काही काय करा ना.
तुम्हाला तर ऑफर दिली आहे, तुम्ही फोनवरच बोलताय. अर्ध्या तास. विचार केल्याने एखादी कुठेतरी माणूस फसतोय, लक्षात ठेवा. हा, जास्त विचार बी करणं आहे ना, माणसाला मानसिकता खराब होऊन जाते. जास्त विचार करावा नाही लागणार. गंधाळे साहेब, तुम्ही गंधाळ करूच नका. पहिलं बघा अगोदर फक्त. फार गरीब आहे.
हॅलो.
पहा पहिलं
हा. बर चालेल.
फक्त घेणारा पाहिजे आपल्याला. हा, हा, आपण समजतं का आलो किंमत फुकट बाजारने की बात नाही.